गुड मॉर्निंग सर्वांना. कशात मजेत ना? मजेत राहायला पाहिजे. मी आहे शहाजी. आज आलेलो आहे आमच्या गावी रुद्रवली. रुद्रवली प्रीमियर लीगला सुरुवात होत आहे, तर चला मग जाऊया ग्राउंडकडे. आम्ही निघालेलो आहे आता मैदानाकडे. पाहू शकता, छोटा पण आहे बघा. वियान कुठे चालला? मैदान आहे. आमचे टीम मेंबर आलेले आहेत दोन्ही धडाकेबाज, एकदम षटकार चौकारांचे बादशे. तुम्ही पाहू शकता चौकामध्ये सर्व क्रिकेटर जमलेले आहेत. हे धडाकेबाज क्रिकेटचे संघ मालक आहेत सोहम आणि आपले सर्व टीम मेंबर. हे आहेत ज्ञानेश्वर.
नमस्कार.
कुठे चालत कुठे?
क्रिकेट खेळायला.
होय का? ठीक आहे.
जाम दिसतेत.
हे आमचे आहेत मयूर बंगाल. मयूर बंगाल आता निघालेले आहेत मैदानामध्ये. तसेच महेश बंगाल सुद्धा रेडी झालेले आहेत मैदानामध्ये. महेश, काय कुठे निघाला कुठे?
खेळायला.
Okay okay.
Cricket.
या.
रुद्रवली प्रीमियर लीग.
गावचे ब्लॉगर आहेत आमच्या.
तुम्ही पाहू शकता की रुद्रवली प्रीमियर लीग हा त्याचा लोगो आहे बघा.
एवढे छोटे आहेत सगळे. मग इथे किती लागतच लाव काय? म्हणजे बाजूला नाही का इकडे?
आमचं विठ्ठल रखुमाईचं मंदिर.
महादेव.
तू काढला फोटो?
नाही, व्हिडिओ चालला. थांब, फोटो काढतो.
पाया पड, तुला ट्रॉफी तुला घ्यायची. चांगला वाटतं ना ट्रॉफी?
थांबा.
गुड. तुकडे करून ठेव जरा.
नाही, राहू द्या, नाही.
हे हे पाणी टाक इकडे फक्त बस. डायरेक्ट ग्रुपला टाका फोटो. त्याच्यामध्ये पोर्ट्रेट करून काढायचं.
आत्ताच RPLची प्रभात फेरी ही आपल्या गावातून निघत आहे.
महाराज की.
तुम्ही पाहू शकता एवढी सारी मुले सज्ज झालेले आहेत क्रिकेट मैदान गाजवण्यासाठी. हे आहेत संदेश कामकर, अकीबाय, स्वप्नील, ही आमची टीम पूर्णतः रेडी झालेली आहे आता. हे आमचे संघ मालक अक्षय, नारायण, अनिकेत आणि प्रशांत षटकारांचा बादशाह. हाय मंगेश डाल, संकेत,
चालू केलं ना, ठीक आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो गणपती मंदिरात. तर इकडे काय पण झालं बघा आम्ही. बघा, सृष्टी इकडेच आहे आणि इकडे सगळी तयारी चालू आहे. ट्रॉफी आहे. आता बघू आपल्या घरी कुठली जाते ट्रॉफी. ह्यापैकी अपेक्षा चालू केलेली आहे.
गणपती बाप्पा. पाहू शकता तुम्ही सर्व मैदान गाजवायला रेडी झालेले ती आपली मुलं रुद्रल गावची. गणपती बाप्पा. फायनली मैदानाकडे आपण पोहोचलेलो आहे. हा तुम्ही पॅव्हेलन पाहू शकता.
आपण चाललेलो आहे मैदानाकडे आता.
हाय.
जे आहेत देवेंद्र पांगारे, 40+चे धडाकेबाज बॅट्समन. देवेंद्र, कसं वाटतं तुला हे सर्व आयोजन पाहून?
एकदम बेस्ट वाटतंय खूपच. आणि यावेळी आपल्याला भेटलं, दुसऱ्या टीममधून खेळण्याचं मान भेटलं, त्याच्यासाठी मी खूपच म्हणजे 100% देईलच.
Thank you.
नक्कीच.
Thank you. हे आलेले आहेत सदानंद सांगले, धडाकेबाज एकदम षटकारां चौकारांचे बादशे, सर्व मैदान हलवून काढणार आहेत ते. तुम्ही पाहू शकता रुद्रोली गावची आपली शाळा आणि हे सर आहेत आपले आणि हे मुलं आपल्या RPLच्या मैदानामध्ये आम्ही त्यांचे स्वागत करत आहोत. या.
First number, second number, first number येतो.
आपण पाहू शकता हर्ष इलेव्हनचे संघ मालक जितेंद्र पांगारे आपल्या समोर आहेत. जितेंद्र, रुद्रोली प्रीमियर लीगबद्दल आपण दोन शब्द काय बोलू शकाल?
नक्कीच, तिसऱ्या पर्वाचा आज पहिला दिवस आणि सर्वच मुलं आमची एकदम खूप उत्सुक आहेत एकदम त्यांचा खेळ सादर करण्यासाठी. आणि मला आशा आहे की सर्वच प्लेअर एकदम चांगल्या पद्धतीने त्यांचा खेळ सादर करतील आणि आपला 100% देण्याचा प्रयत्न करतील. मी माझे सहकारी गवेश यांना विनंती करेन, त्यांनी त्यांचे दोन शब्द बोलावे.
गवेश श्री जगदंबा संघाचे संघ मालक आहेत. गवेश, तुम्ही दोन शब्द काय सांगू शकाल रुद्रवली प्रीमियर लीगबद्दल?
रुद्रवली प्रीमियर लीग बद्दल दोन शब्द सांगायचे म्हणजे ग्राउंडचं आयोजन नियोजन मस्त केलेलं आहे. खूप चांगली लीग आहे, पंचक्रोशीत गाजलेली लीग आहे, खूप चर्चेत आहे. आता खेळ सादर करून ती अजून चांगली दाखवून देऊ.
Okay, thank you. तसेच आपल्या समोर आहेत ते ER वॉरियर्स संघाचे धडाकेबाज बॅट्समन, ज्यांनी पुण्याच्या एका मॅचमध्ये 6 बॉलात 6 सिक्स मारलेले असे मिलिंद बंगाल आपल्या समोर आहेत. मिलिंद बंगाल, तुम्ही इकडे किती षटकार ठोकू शकता?
इकडे 6 बॉल 6 सिक्स ठोकू शकतो जर व्यवस्थित कार्यक्रम झाला तर.
तुम्हाला संधी दिली जाईल आणि तुम्ही आम्हाला षटकार मारून दाखवावे. Thank you, thank you. नमस्कार मंडळी, आज आपल्यासमोर ER warriors संघाचे दोन संघ मालक आहेत. एक आहे रोशन आणि अक्षय, तसेच आपले कर्णधार आहेत ते आकाश आणि धडाकेबाज बॅट्समन आहे ते स्वप्नील. सर्वप्रथम मी जात आहे आमचे रोशन. रोशन भाऊ, तुम्ही काय सांगू शकाल या आयोजनाबद्दल?
आयोजन अगदी उत्तम केलेलं आहे.
ठीक आहे, <laughs> वांदा नाही. तसेच आमचे संघ मालक लाजत आहेत. तर मी जातो इथून. आमचे संघाचे कर्णधार आकाश. आकाश, काय सांगशील आपल्या AR वॉरियर्सबद्दल? तो तुमची टीमची संकल्पना थोडक्यात मला जरा स्पष्ट करून द्या.
टीम तर चांगली आहे. सेकंड मॅच आमचीच आहे, तर कॉम्बिनेशन तर खूप चांगलं आहे. बघूया, एफर्ट वगैरे सगळे देतील 100%. पाहूया मॅचमध्ये समजेल सर्व.
तुमच्या संघात असे कोण आहेत की लगातार 3-4 षटकार मारू शकतात?
नक्कीच shahaji nikam आहेत, त्याच्यानंतरला अतुल मंचेकर आहे, त्यानंतरला मिलिंद बांगाल आहे, साबासा सिक्स त्यांनी आताच मारलेले आहेत, तर त्यांच्यावर आम्ही निर्भर आहोत जास्त, तर समजेल मॅचमध्ये.
ओके, ये thank you Akash.
Thank you.
तर मित्रांनो, आता ग्राउंडचं उद्घाटन होत आहे.
तुम्ही पाहू शकता रुद्रवली प्रीमियर लीग पर्व तिसरे ते उद्घाटन आपले ग्रामस्थ करत आहेत, पाहू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, इथं आता उद्घाटन होतं आहे ग्राउंडचा. चला, मंदिरचा पण मध्ये आपण उद्घाटन केलेलं आहे.
आता उद्घाटन झालेलं आहे आपला. तसेच आमचे गणेश दादा सर्वांचे लाडके हे सुद्धा श्रीफल आता हे करत आहेत. आपल्या रुद्रवली प्रीमियर लीगच्या 12 टीम सज्ज झालेल्या आहेत, ते आपण पाहू शकता. आपण पाहू शकता 12 टीम सज्ज झालेल्या आहेत त्या रुद्रवली प्रीमियर पर्व तिसऱ्यासाठी. नमस्कार नमस्कार नमस्कार, सर्वांना हार्दिक शुभेच्छा रुद्रवली प्रीमियर लीग 3 साठी. हे अमित शेठ तिकडे चष्मा घालून आहेत, महेंद्र सांगले, साई, तसेच प्रत्येक टीम ही सज्ज झालेली आहे रुद्रवली गावाच्या प्रत्येक खेळासाठी. पाहूया, क्रिकेट हा खेळ म्हणजे आपल्या जीवनातला सर्वोत्तम क्रिकेट मानले फक्त ओनली गणपती बाप्पा.
ते झालंय तिथे आपण पाहतोय अगदी 40 प्लसचे कॅप्टन त्यांच्या बाजूने पाऊस केला, पण त्यांचा डिसिजन काय असेल? बॅटिंग. बॅटिंग करण्याचा डिसिजन म्हणजे मनाप्रमाणे डिसिजन आतापर्यंत झालाय, परंतु समोर आपण पाहतोय युवांचा भविष्य आहे रुद्रवलीकरांचा, तर त्यांच्यासमोर कशा पद्धतीची रणनीती असेल, किती धावा बनवण्याचा प्रयत्न असेल?
नक्कीच 45-50 आम्ही मारू शकतो, कारण आमच्याकडे चांगले चांगले बॅट्समन आहेत. अनाजी चांगले, निलेश जासक सारखे बॅट्समन धडाडीचे आहेत, उदय लाल पण आहे, तर आम्ही 50 परत मारू शकतो आम्ही.
येस, निश्चित. आणि पहा अगदी आपण पाहतोय अनुभव तुमच्याकडे बराच आहे, परंतु ही एकंदरीत स्पर्धेचं आयोजन पाहता काय सांगताय? एक संपूर्ण रुद्रवलीकर आतुरतेने वाट पाहतात एक वर्षाची आणि ती स्पर्धा तुम्हाला सर्वांच्या भेटीला येताना पाहायला मिळते. स्पर्धेबद्दल काय सांगाल दोन शब्द?
नक्कीच कमिटीने आयोजन चांगले केले आहे आणि आम्हाला सुद्धा क्रिकेटची आवड आहे. कारण काय माहिती आहे काय, प्रत्येक मुलगा आहे ना रुद्रोल गावाचा, हा क्रिकेट वीरच आहे आणि क्रिकेट वीर शेवटी क्रिकेटचाच विजय होणार आहे.
येस, आणि तुम्हाला देखील या मॅचसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चांगला खेळ आपल्याला पाहायला मिळेल. येस, आपण दुसऱ्या साईडला वळूया जिथे युवान. येस, प्राधान्य दिलंय. सुपर स्ट्रायकर यांचा कॉल असणार आहे. कॉईन आपण पुन्हा एकदा दाखवूयात. एका साईडला असणार आहे टेल, एका साईडला असणार आहे हेड. त्यामुळे कॉल द्यायचा आहे. येस, कॉल आपण करूयात. हेड कॉल आपल्याला देताना पाहायला मिळतोय. त्याच आपण पाहतोय टेल मैदानाच्या इथे आपल्याला प्रेझेंटेशन बॉक्समध्ये देताना पाहायला मिळतोय. येस, आपण वळणार आहोत निलेश दासक यांच्या माध्यमातून.
Decision ball first.
Yes, आणि संपूर्ण कालपासून तुम्ही स्पर्धा खेळताय, तुमचा स्वतःचा परफॉर्मन्स कसं राहिला या स्पर्धेमध्ये आणि त्याचबरोबर टीमचं कॉम्बिनेशन काय सांगते, परफॉर्मन्स कसं राहिले या स्पर्धेमध्ये?
दरवर्षी परफॉर्मन्स आपला आपण दाखवतोच, पण ह्या वर्षी आहे ठीक आहे आणि माझे दुसरे मेंबर आहेत त्यांचा पण परफॉर्मन्स ठीक आहे, तेव्हाच आमची टीम एवढी वरती पोहोचली.
येस, आणि त्याचबरोबर अपोजिट टीम आपण पाहतोय सुपर स्ट्रायकर चांगल्या पद्धतीने खेळून ते पण इथे येताना पाहायला मिळाले सेमीफायनलच्या मॅचमध्ये. त्यांच्या टीमकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे, कसं कितपर्यंत धावा बनवण्याचा प्रयत्न किंवा रोखण्याचा प्रयत्न असेल?
नाही, समोरची टीम मजबूतच आहे, कारण त्यांच्यामध्ये आदेश आहे, त्याच्यानंतर प्रसाद आहे, खूप स्ट्रॉंग टीम आहे आणि असे पण गावातले स्ट्रॉंग प्लेअर आणि यंग प्लेअर आहेत. आता आपण काय 40+, पण तरी सुद्धा आम्ही टफ देऊ त्यांना आणि त्यांना कमीत कमी रन्समध्ये कमी हे करण्याचा करू.
येस, निश्चित तुम्हाला या मॅचसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देऊयात. येस, आपण वळूया जिथे आपण सुपर स्ट्रायकर टीमचे कॅप्टन पाहायला मिळत आहेत. टॉस हरलाय, टॉस जिंकला असता सेमीफायनलची महत्वाची मॅच होता. टॉस किती महत्वाचा होता या मॅचमध्ये?
टॉस जितला असता तरी बॅटिंगच घेणार होतो.
येस, आता मनाप्रमाणे डिसिजन भेटलाय, बॅटिंग करायचे. 3 षटकांची मॅच समोर निलेश सारखे फलंदाज महत्वाचे आहेत, चांगली बॅटिंग करतायत. त्याचबरोबर आता बॅटिंग करायचा किती धावा बनवण्याचा प्रयत्न असेल?
40+, 45+.
येस, 45+. आणि कोणत्या फलंदाजावरती जास्त विश्वास असणार आहे तुमचा की 40+ 5 पर्यंत धावा जाण्याचा प्रयत्न असेल?
Prasad Nikam.
Yes, आणि शेवटचा प्रश्न, संघ मालकांबद्दल काय सांगाल? ज्या पद्धतीने तुमच्यावरती विश्वास दाखवलाय, अगदी टीम कॉम्बिनेशन चांगल्या पद्धतीने पाहायला मिळतंय, संघ मालकांबद्दल दोन शब्द काय सांगाल?
काय नाही, चांगलं आहे. संघ मालकाचा आम्हाला सपोर्ट आहे चांगला, टीमचा पण पूर्ण सपोर्ट आहे.
येस, तुम्हाला देखील खूप साऱ्या शुभेच्छा असणार आहे. Here the news from the toss center, team Jagdamba Fighters won the toss and they decide to field first. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा RPL season 3. आपण थोड्याच वेळात सेमीफायनल क्रमांक 1 तुम्हा सर्वांच्या भेटीला मैदानाच्या आतमध्ये. Thank you.
नाही तर गावाची दमाई रुद्रवली प्रीमियर लीग, हे नावातच नाही तर गावाची दमाई रुद्रवली प्रीमियर लीग, हे नावातच नाही तर गावाची दमाई रुद्रवली प्रीमियर लीग.